या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी काल परळी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया सुरू असताना बऱ्याच घटना घडल्या. त्यामध्ये <clears throat> सकाळी साडेसात वाजल्यापासून फोन कार्यकर्ते सुरू झाले धर्मापुरीला किंवा आम्हाला मतदान केंद्र येऊ देना गेलेत आणि काही लोक गेले तर त्यांना नुसतं शाई लावून मतदान करायचं, त्यांचे त्याचे एकच माणूस मतदान करायला. म्हणून आम्ही माधव जाधव साहेब इथे आपलं बुथावर गेलो. बुथावर गेलं असताना त्या ठिकाणी आमच्या लगेच पाठीमागे ते सगळा जत्ताच आला. मी बूथवर गेलो तर बघितलं तर त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याला वायरच नाही जोडला. तर म्हणलं सी सी टी व्ही बंद कशामुळं? म्हणलं इथं असंच असतं, इथं असं असतं. म्हणलं तर आमचे थोडं बाचाबाची इथे झाली. मग त्या ठिकाणी पिन लावायला मी त्या अधिकाऱ्याला भाग पाडलो, मी तुला सस्पेंड करतो. तर या ठिकाणी सगळं धर्मापुरात असा प्रकार झाला. तोवर तर तिकडं ते जलालपूरहून फोन आला. मग ताई गुट्टेताई, राजेश देशमुख, माझा आप्पा, आम्ही जलालपूरच्या तिथे गेलो तर तोवर तर गुट्टेताईच्या पी एला तोवर मारलं होतं. गुट्टेताईच्या पी एला मारलं, गुट्टेताईचा मोबाईल गेला तिथं. पुन्हा तिकडे गेलं तर महिलांना सांगितलं की महिला ज्या मताला गेल्यात त्या महिलांचा आरोप होता की फक्त तिथं दोघं जण माणसं उभा आहेत, दाबा ही दाबा ही दाबा ही दाबा ही दाबा, नुसतं शाई लावायला ही दाबा, शाई लावायला ही दाबा. तर ही एक अराजकता तिथं जलालपूरमध्ये झाली. त्याही महिलांनी सांगितलं आम्हाला कैफियत किंवा आता कसं काय मतदान करायचं, कशाला मतदान जायचं. एक जण तर मला मी आळंदीहून आलो मतदान करायला, आळंदीहून येऊन सुद्धा माझा काही मतदानाचा काही उपयोग नाही गेला. मग ती झालं की मग बँक कॉलनीत बूथ ताब्यात घेतलं, म्हणजे आम्ही बँक कॉलनीत गेलो. बँक कॉलनीमध्ये तर काय सर्रास एकच माणूस बटन दाबायला. मग मी मध्ये बूथवर गेलो, माझ्या बॉडीगार्डला धक्काबुक्की केली, त्यालाही मध्ये येऊ दिलं नाही. आणि माझा आप्पा इथं मागा गुट्टेताई, माझा आप्पा राजेश देशमुख. मग त्या ठिकाणी जाणीवपूर्वक माझा आप्पावर तिथल्या तिथल्या बूथ एजंटांनी हल्ला केला. ही सगळी अराजकता परळीमध्ये जी झाली तयार, कुठल्याही बूथवर मतदान झालेलं नाही, सगळीकडे बोगस मतं झाले. परळी शहर पूर्ण ताब्यात घेतले. एकशे बावीस जी बूथ आहेत त्यांची, त्याच्यात जे हायकोर्ट सांगतंय अतिसंवेदनशील घोषित करून तिथं कॅमेरे लावा, तिथे ब्रॉडकास्टिंग करा, त्याला पुन्हा ती ही करून त्याला सुरक्षेसाठी सी आर एफचे जवान नाही करा, सी आर पी एफचे. ती काहीच नाही, कुठलीच व्यवस्था नाही. इथलेच सगळं यंत्रणा आपलं पोलीसमध्ये जात नाही, कुणी कोणाला विचारित नाही, यायचं सगळ्या बूथमध्ये दहा दहा पंधरा पंधरा माणसं असतात, तेच बटणं दाबतात. ते सगळं दहशत जे वातावरण केलं, या दहशतीच्या अंतर्गतचं जी ही जी बोगस मताची जी प्रक्रिया, ही आमची इच्छा आहे किंवा या या ह्या हे थांबलं पाहिजे आणि ह्या एकशे बावीस बूथवर फेर मतदान झालं पाहिजे, ही आमची मागणी.
उलट पक्षी तिकडं संरक्षण दिलं नाही. इथं घाटनांदूरला त्यांचेच मा त्यांच्याच गुंडांनी ती ही फोल्ड मशीन फोडली, त्यांचे ते टापर बांधून आले, ते मुरंबीला मशीन फोडली. आमचा पुतण्या तिकडे गेलाच नव्हता, ती पोरं तिकडे गेलेच नव्हते. ती इथं शिलूत आणि ते ते शिलूला आणि सुगावला होते, यांनाच पकडलं, यांनाच उलटं सांगितलं की तुम्ही मशीन फोडलाय मशीन फोडलाय. आणि मग सगळा पोलीस ताफा कुणीकडं जिथं मला मतदान होणार त्या भागाला भयभीत केलं. मग ती त्यांनी आपलं तिकडं ते बोगस पार संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एका लाईन बोगस मतं करीत बसले. अतिशय म्हणजे कुठलाही पोलिसाचं टेन्शन नाही, कुणाचा ही नाही, कुणी येणार नाही जाणार नाही. एस पी साहेब इकडं सुगावकडंच, ॲडिशनल एस पी इकडंच, ती फौजफाटा आमच्याच मागं पळायला. म्हणजे जणू काय आम्हीच आरोपीत अशा पद्धतीने आम्हाला तिथं वर्तवून गेले.
हे एकशे बावीस मतदारसंघामध्ये अंबाजोगाई तालुका आणि परळी तालुका असं काही फ्रॅक्शन करता येईल का?
परळी
म्हणजे किती मत
नाही, एकशे बावीसमध्ये परळी तालुक्यातले काही मतदार काही बुथं आणि परळी शहरातले काही बुथं. अंबाजोगाई तालुक्यात नाही, आता अंबाजोगाई तालुक्यात लोकांना बोगसचा छंदच नाही. अंबाजोगाई तालुक्यात आजही लोकशाही जिवंत आहे, सर्व माणसं आपल्या आपल्या परिणाम व्यवस्थित मतदान करतात.
हे सगळे परळी तालुक्यातले आहेत.
परळी तालुक्यात, परळी शहर
परळी विधानसभा मतदारसंघात सातत्यानं बोगसगिरीचं प्रमाण प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहावयास मिळत आहे, परंतु या निवडणुकीमध्ये एक अनोखा प्रकार पाहावयास मिळाला की उमेदवार अथवा उमेदवारचे प्रतिनिधी यांना मतदान केंद्रात येऊ दिलं नाही आणि त्याच्यामुळंच माधव जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही प्रचंड मोठी दहशत, प्रचंड मोठी हुकुमशाही, लोकशाही राहिलीच नाही. एवढ्या ठोकशाहीचा जो जे वापर ज्या पद्धतीने व्हायला ना, हा सर्वसामान्य म्हणजे लाजीरवाना प्रकार, किळसवाना प्रकार आपल्या दृष्टीने आपण लोकशाहीतले जगणारी माणसं आहेत, किळसवाना प्रकार या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
जाधव साहेब, आपल्यास काय वाटतंय? आपल्यास फक्त केवळ उमेदवार किंवा प्रतिनिधी म्हणून हल्ला झाला का एक एक मराठा नेता जी की आपण सातत्यानं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत बी आंदोलन आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग होता आणि त्यानंतर आपण परळी मतदारसंघातल्या संवेदनशील भागाची तक्रार केली होती, म्हणजे असं कशामुळे आपल्याला टार्गेट करण्यात आलं, नेमकं कारण काय?
नाही, मी
अप्पा, तुमचं निवेदन पहिल्यापासून करा सगळं. सगळं सगळं.
लोकशाही वाचविण्यासाठीचा हा लढा मी सुरू केलेला आहे, परळी मतदारसंघातली ठोकशाही आणि हुकुमशाही बंद करण्यासाठी. आणि त्यासाठी मी उच्च न्यायालयामध्ये लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एक रीट दाखल केली होती. परळी मतदारसंघातले एकशे बावीस बूथ जे कायद्यानं क्रिटिकल सेन्सिटिव्ह डिक्लेअर करता येतात, नॉर्म्समध्ये बसतात त्या, आणि तो कायदेशीर आधार घेऊन मी मान्य उच्च न्यायालयात रीट दाखल केली होती की विधानसभेला तरी कमीत कमी बोगसगिरी होऊ नये, मतदान व्यवस्थित पार पाडावं. आणि मग तिथं निवडणूक आयोगाने शपथपत्र दिलं की आम्ही सर्व नियम अटींचं पालन करू, मायक्रो ऑब्झर्वर नेमू, सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्स तैनात करू, वेबकास्टिंग करू, I S आणि I P S out of स्टेटचे आम्ही या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आणू, असं शपथपत्र दिलं. आणि मग विधानसभा निवडणुकीमध्ये हे कुठलंच पालन त्यांनी केलं नाही. आता जे तुम्ही माझ्यावर हल्ल्याचा विषय काढला तर त्याला एक पार्श्वभूमी ही आहे आणि दुसरी पार्श्वभूमी नक्कीच की या परळी शहरामध्ये, परळी तालुक्यामध्ये आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये जे काही आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली लढे लढले जातात त्या लढ्यामध्ये एक मी समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी सक्रिय सहभाग घेत असतो. परळीमध्ये जेव्हा जरांगे पाटील साहेबांच्या सभेला विरोध केला, परवानगी नाकारली, तेव्हा मी परळीत गेलो होतो. पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आणि त्यानंतर तिथले परळीतले काही समाज बांधव आम्ही सगळे मिळून निर्णय घेऊन हायकोर्टामध्ये एक प्रकरण दाखल केलं होतं आणि त्या परवानगी त्या सभेला परवानगी मिळाली होती. तो एक त्यांच्या डोक्यात राग होता. आणि जेव्हा जेव्हा म्हणजे समाजातल्या कोणत्याही माणसावरती, म्हणजे तो मराठा समाजच म्हणून नाही, तर कोणत्याही माणसावरती अन्याय अत्याचार जर झाला तर त्यावेळेला मी आवाज उठवलेला आहे, परळीमध्ये उठवला आहे, अंबाजोगाईत उठवलेला आहे. आणि मग एक ह्या हुकुमशाही विरुद्ध मी एक बंड पुकारल्यासारखं, म्हणजे ह्या हुकुमशाहीला संपवण्यासाठी आणि ही लोकशाही वाचवण्यासाठीच्या या प्रक्रियेमध्ये मी सक्रिय असतो नेहमीच. आणि तो त्यांच्यामध्ये डोक्यामध्ये राग होता आणि म्हणून तो राग काल त्या मारहाणीमधून व्यक्त झाला की तू हायकोर्टात कशाला गेला, तू काय अशा लोकशाही तुला काय वाचवायची, तू काय ठेका घेतला का लोकशाही वाचवायचा, तुझी लोकशाही इकडे चालणार नाही, आमची ठोकशाहीच या ठिकाणी चालते, तू कसा वाचतोस आणि तू कसा परळीच्या बाहेर जातोस, असं म्हणून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला.
राजेसाहेब, आपण जे एकशे बावीस मतदान केंद्र सांगितले त्याच्यावर फेर मतमोजणी व्हावी अशी आपली इच्छा आहे, पण अशा प्रकारचं निवडणूक आयोगाकडे आपण तक्रारी वगैरे काय केल्यात का?
आता स्क्रुटनी होती अकरा वाजता <clears throat> निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासोबत, खाटकर साहेबासोबत, ऑब्झर्वर साहेब होते, त्यांच्या दोघा देखत मी लेखी तक्रार केली, लेखी मागणी केली या या अतिसंवेदनशील एकशे बावीस बुथावर पुन्हा फेर मतदान व्हावं परळी शहर आणि परळी तालुक्यात, अशी मागणी. गुट्टेताई होतो, आम्ही होतो, मग उत्तमदादा माने साहेब होते. आम्ही आत्ता जाऊन स्क्रुटनी करूनच इकडं आलो.
ॲडव्होकेट माधव जाधव साहेब, सगळ्यात महत्त्वाचं आहे की कालपासून जी चर्चा रंगत आहे आपल्या हल्ल्याची, परंतु आपली पोलीस प्रशासनाकडे कसल्याच प्रकारची तक्रार दिली नाही, त्यामुळं थोडेसे एक उलटसुलट चर्चेस उदाहरण येत आहे. काय वाटतंय आपणास?
नाही, पोलीस प्रशासनानं स्वतः उघड्या डोळ्यानं हा प्रकार बघितलेला आहे. त्या बुथावर जे कोणी पोलीस कर्मचारी बंदोबस्तास होते त्यांच्या समोर हा प्रकार घडलेला आहे. आणि कायद्यामध्ये असं अपेक्षित आहे की पोलिसांच्या समोर जर एखादा घटना घडली, क्रिमिनल ऑफेन्स घडला, गुन्हा घडला, तर पोलिसांनी बघायची भूमिका घ्यायची नाही, पोलिसांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायची. तशाच प्रकारे काल पोलिसांनी तत्परता कुठं कुठं दाखवली, घाटनांदूरच्या इन्सिडेंटमध्ये दाखवली, धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्यांनी मशीन फोडल्या, तिथं पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्याच्यात घाटनांदूरचे, पुन्हा बाहेरगाव मोरेवाडीचे, माकेगावचे, नांदडीचे पोरं त्याच्यात आरोपी केले पोलिसाच्या तक्रारीवरून. तिथं तत्परता दाखवली ताबडतोब. चोथेवाडीला झाला घटना, तिथं तत्परता दाखवली. आम्ही प्रचार करत असताना खोडवा सावरगावला आमची गाडी अडवली, तिथं पोलिसांनी तत्परता दाखवली, स्वतः गुन्हा दाखल केला पोलिसांनी. मग कालच्या घटनेचा माधव जाधववर जो हल्ला झाला, हा माधव जाधववर नाही हल्ला झालेला, या परळी मतदारसंघातील लोकशाही मानणाऱ्या, लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या प्रत्येक सामान्य माणसावर हा हल्ला आहे. आणि तो हल्ला उघड्या डोळ्यानं बघून सुद्धा जर पोलीस कर्मचारी तिथले त्याची दखल घेत नसतील आणि ती तक्रार देत नसतील तर ते त्यांच्या कायदेशीर कर्तव्यामध्ये कमी पडलेत आणि त्यांनी त्यांचं कायदेशीर कर्तव्य पार पाडलं नाही. आणि मी वाट बघत होतो की ते खरंच गुन्हा दाखल करतील का बघू तरी आपण. एवढंच काय, काल एस पी साहेब बीडचे इकडं आलते भागात, इकडल्या सुगावला आमची भेट झाली, उमेदवार आम्ही होतो तर तिथं त्यांना बोललो की बाबा असं असं घटना घडली आणि तुम्ही त्या कर्मचाऱ्याला बंदोबस्तावर होता त्याला सांगा तक्रार द्यायला. तर ठीक आहे म्हणले, पण त्यांनी आतापर्यंत तक्रार दाखल केली नाही. आणि काल माझ्या जीवाला तिथं धोका होता परळीमध्ये, आणि म्हणून मग आज सकाळपर्यंत वाट बघितली आणि शेवटी आज मी स्पीड पोस्टाने तक्रारी दाखल पाठवून दिल्यात मी. त्यामुळं ते चर्चा काय करणार आहे, चोराच्या उलट्या बाबा म्हणते ते हा प्रकार आहे तो.
जाधव साहेब, लोकसभेला एकशे बावीस मतदान केंद्रावर संवेदनशील मतदान केंद्र आहे म्हणून आपण न्यायालयात धाव घेतली. याच्या उलट आपल्याला निवडणूक आयोगाकडे तक्रार करता आली असते ना, न्यायालयातच का केली?
न्यायालयात जाण्याच्या पूर्वी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर मी दुस आठ दिवसा म्हणजे लोकसभेचा निकाल लागला की तिथून पुढं आठव्या दिवसापासून मी त्या कामाला लागलो होतो. आणि निवडणूक आयोग महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयोग आयुक्त जे आहेत मुंबईला, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर बीड जिल्ह्या आपले जिल्हाधिकारी, ह्या सगळ्यांना मी तक्रारी दिलेल्या आहेत. मेलद्वारे, इव्हन राज्यपालांना सुद्धा तक्रार दिलेली आहे, मेलद्वारे दिलेल्या आहेत आणि ऑफिसला जाऊन प्रत्यक्ष त्याच्या रिसिव्ड घेतलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या तक्रारी दिल्यानंतर पुन्हा मी कोर्टात गेलोय. कोर्टात जाण्याच्या अगोदर मी ह्या सगळ्या गोष्टी सोपस्कार केलेले आहेत, कायदेशीर जे गरजेचे असतात ते. परंतु ही बाब म्हणजे तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी कोर्टात डायरेक्ट गेलो, तिकडे गेलो नाही इलेक्शन कमिशनकडे. ते खरंच पालकमंत्रीत का, मला संशय येतोय, कारण त्यांनी त्या तक्रारी वाचल्यात, पेपरला त्याच्या बातम्या आलेल्या आहेत की मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली म्हणून. कोर्टात जाण्याच्या अगोदरच्या बातम्या आहेत, त्या परळीतल्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आहेत आणि त्यामुळे ती केलेलं आहे मी.
कारण का त्यांना तो प्रश्न मीच विचारलेला होता.
गुट्टेताई, आपण निवडणूक जशी ही विधानसभेची निवडणूक लागली, आपण सातत्यानं आपल्या पार्टीच्या उमेदवाराच्या सोबत होतात आणि काल जो बूथ कॅप्चरचा प्रकार हा आपल्यासाठी नवीन नाही किंवा प्राणघातक हल्ला कार्यकर्त्यावर होणं ही बी नवीन नाही, पण काल एक आपल्या पक्षाचे नेते ॲडव्होकेट माधव जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आणि अनेक अनेक प्रकार परळी मतदारसंघात घडले, याविषयी आपणास काय वाटतंय?
त्यांना सवय लागून गेलेली आहे. लोकसभेला पण त्यांनी अशीच त्यांनी बूथ हे करून बूथ ताब्यात घेऊनच त्यांनी मतदान केलेलं होतं. कारण का तर धनंजय मुंडे जे पालकमंत्री म्हणून आहे, ते परळीचे आमदार होते, त्यांनी कामं केलेले नव्हते, वचननामे पूर्ण केलेले नव्हते आणि त्यांना जनतेवर विश्वास नव्हता. म्हणून शिनी गुंड टाईपचे पोरं आज एका एका बूथवर कमीत कमी शंभर शंभर मुलं कुठले आणून ठेवले होते माहीत नाही आणि तिथं कुणाला येऊ देत नव्हते. माझ्या सुद्धा मी आज जवळजवळ दहा एक गावं केली होती, तर त्या गावांनी पूर्णपणे लाईट बंद होती, कॅमेरे काढून टाकलेले होते, पिन काढून टाकली होती आणि जे कॅमेरा चालू होता त्याचं छताकडे तोंड केलं. पण गरीब जी जनता आहे त्यांना कळत नाही, खेड्याच्या लोकांना, की ते कॅमेरा दिसते पण त्याचं तोंड कुणीकडे. ज्यावेळेस मी त्या गावाने गेले आणि मी म्हणलं कॅमेरा लागलाय, तर म्हणलं ह्याच्यामध्ये तर कुठे लाईट येत नाही. आणि ज्यावेळेस एखादा कॅमेरा चालू होता तर त्याच्या छताकडे तोंड केलेलं होतं. हे सगळा प्रकार जे आहे, धनंजय मुंडेला जनतेवर विश्वास राहिला नाही, त्यांनी खूप घोटाळे केले आणि ते जनशक्ती आणि धनशक्ती वापरून इलेक्शनचा गैरफायदा घेतात. ज्याचे त्याला अधिकार जे दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं, कधी कुणाला ते मतदान करू देत नाहीत. आज प्रत्येक बूथवर हे झालेले आणि जास्तीत जास्त आमच्या धर्मापुरी सर्कल, दादाहरी वडगाव सर्कलमध्ये एकही बूथवर कुणाला मतदान करू दिलेलं नाही.